कडक साईज आहे बघा मित्रांनो, एक नंबर, एक नंबर. बघा अजून एक दणक्या साईजचा बोईट सल्फट बघा असला आहे. साईज बघा मित्रांनो. बघा म्हणजे इथे एक दिसते, पुढे एक दिसते बघा मोठ्या साईजचा बोईट. काम 25 केला बघा. साईज बघा एक एक बोईट माशांची, सल्फट मासे ज्याला बोलतात, कडक साईज. नमस्कार मंडळी, तर मी सनील पडी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. थंडीचा सीझन चालू आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये लावलेल्या किनाऱ्यावर जाली, त्याच बघूया त्याच जालीला कशा प्रकारे गाबोली म्हणजे बोईट सल्पटा ज्याला बोलतात तीच कशा प्रकारे पडणार ते नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघू आज काय भेटते आणि कशा प्रकारे सल्पट लागणार ते जाळीला नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा मंडळी, एक दिसतं जिवंत बोईट, साईज बघा मस्त मोठ्या साईजचा मित्रांनो. बघा एक नंबर आहे, कडक साईज आहे बघा मित्रांनो, एक नंबर. <laughs> बघा म्हणजे इथे एक दिसते, पुढे एक दिसते बघा मोठ्या साईजचा बोईट. आणि इकडे नारबा मासा हा एकदम जिवंत आहे, कडक साईज आहे पण बघा अजूनपर्यंत तडफडते. बघा पाणी सुद्धा खाली गेलाय तरी सुद्धा जिवंत आहे बघा कसला आहे, एक नंबर बघा, एक नंबर बघा अजून सुद्धा जिवंतच आहे मित्रांनो. इथे पुढे सुद्धा एक आहे. सल्पटा, आमच्या ज्याला सल्पटा सुद्धा बोलतात तेच तुम्हाला बघायला होते. बघा जवळच दोन होते. ते नारबा मासा आहे. आता दुसऱ्या आता जाळी पावसासाठी आलोय. पहिल्या जाळीमध्ये तर बघा मंडळी, या जाळीमध्ये सुद्धा बघा एकदम जिवंत कसला आहे बघा, तसलाच दुसरा एक बोईट बघा. काम 25 आहे मित्रांनो, मावरा कमी लागलाय पण बघा
थोडी भरती असती तर हा निसटला असता. हे बघा कसा अडकलाय बघा.
हा बघा जमतेम राहिलाय जालीमध्ये
थोडी जर भरती मोठी असती निसटला असता.
बघा, <laughs> सहज काढलाय बघा, खतरनाक साईज. नंतर दाखवू बघा, इथं नारबा दिसतंय आणि पुढे एक बघा दणक्या साईजचा अजून एक बोईट दिसतंय.
मंडळी पुढे एक अजून एक दणक्या साईजचा बोईट सल्फट बघा असला आहे. साईज बघा मित्रांनो, पहिल्या का पुढे एक आहे मंडळी, अजून एक आहे बघा. हा तेवढाच तो पण तेवढ्याच साईजचा. मावरा सुद्धा थोडा कमी लागलाय पण साईज एक नंबर आहे बोईट माशांची. कसला गुतलाय जाम हा. ते दोन होते ते लगेच निघले, हा निघत नाही, जाळीमध्ये फसलाय पूर्ण. गाबोली भरलेला आहे बघा, गाबोली बाहेर आली बघा. सर्व बोईट आता गाबोली भरलेला असतात. थंडीच्या सीझनमध्ये मिळणारी बोईट सल्पटा ज्याला बोलतात तीच बघा मंडळी. हा बघा अजून एक पुढे दिसते एक बोईट एकदम जालीच्या खालच्या बाजूला, आणि पुढे एक सुद्धा दिसते बघा मंडळी, खालच्या बाजूने लागायला दिसतात बघा बोईट जास्त प्रमाणात मस्त लागले या जालीला. बघा पुढच्या अजून एक दिसतंय आणि पुढे एक सुद्धा एक आहे बघा, पुढे एक सुद्धा दिसतंय बघा मंडळी. अजून एक बोईट पुढच्या बाजूने एक सुद्धा दिसतंय एक. हा बघा पुढच्या बाजूने एक दिसते बोईट बघा. पूर्ण गाबोलीच बाहेर निघते मित्रांनो, कारण काढताना ते बघा मंडळी, बघा तर दुसरी आता जाळी पाळून झालेली आहे. त्यामध्ये मिळाली बघितली बोईट, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच कशा प्रकारे बोईट होती ती. बघा मंडळी, बाजूनीच एक जाळी आहे, एक जाळीच जाळी बघा, त्या साईडला एक जाळी दिसते, इथे एक आहे आणि बघा इथे बाजूनीच एक जाळी आहे, त्यामध्येच बघा एक बोईट लागत दिसते. बघा फक्त जाल्याच जाल्या तुम्हाला बघा मिळतं आपल्या किनाऱ्यावर. त्या बघा मंडळी, इथे बाजूनीच जाळी आहे, त्याच जाळीमध्ये बघा एक अजून एक बोईट लागली दिसते. डोईल वाटते, डोईल आहे, डोईल आहे, हा डोईल आहे मित्रांनो. बघा कारण हा बघा वरती याची काली पट्टी आहे. दाखव फरक दाखव तुम्हाला, फरक दाखवतो मित्रांनो. बघा दोन बोईटमध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. बघा हा थोडा कालपट आहे, तो डोईल आहे आणि याला सल्पट बोलतात. एक दिसतंय बोईट बघा, झेप एकदम छोटी जाली आहे, फक्त 6 ते 7 फक्त फोटो दिसत असेल तुम्हाला जालीमध्ये, एवढीच जाली आहे. याच जालीमध्ये बघा दोन लागलेले आहेत बोईट. बघा मंडळी, जवळजवळ पिशवी भरली. मंडळी हे बघा मिळालेले बोईट दिसतात तुम्हाला. काम 25 केला बघा, साईज बघा एक एक बोईट माशांची, सल्फट मासे ज्याला बोलतात, कडक साईज. काय बोलशील, काम 25 केला सर?
आपल्या भावाचं चॅनल आहे, कृपया आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.
चालेल चालेल, मस्त काम 25 केला बोईटांचा आज. बघा कसलं बोईट आहेत मित्रांनो, एक नंबर साईज आहे, खतरनाक साईज बोईट. तर मंडळी बघितला असाल मिळालेला मावरा, समुद्र किनारा एकदम किनारा जाळी लावले त्या, त्याच्यामध्ये मिळाले गाबोलीन भरलेले बोईट, ज्याला आमच्या त्या सल्फेट मासे जसं बोलतात, तेच कशा प्रकारचे नक्कीच बघितलं असाल. कशा प्रकारे मोठे मोठे बोईट लागले. पहिला मंडळी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला तर मंडळी भेटूया लवकरच एका पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.